पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण भारतामध्ये एक प्रकारे संतापाची लाट उसळलेली आहे. एक प्रकारची अस्वस्थता सामाजिकदृष्ट्या देखील निर्माण झालेली आहे. याचं कारण असं आहे की ज्यावेळेस हल्लेखोरांनी हल्ला केला, दहशतवाद्यांनी ज्यावेळेस हल्ला केला, तर त्यावेळेस जे त्या ठिकाणी पर्यटक होते त्यांना धर्म विचारून हल्ला केला गेला अशा पद्धतीनं सांगण्यात येत आहे. आणि याच्यामुळंच आता हिंदू आणि मुस्लिम याच्यामध्ये कुठेतरी दरी निर्माण होत चालल्याचं सध्या चित्र आहे. सोशल मीडियावर याचे पडसाद आपल्याला पाहायला तर मिळतातच आहेत, परंतु आता गावाखेड्यापर्यंत शहरामध्ये सुद्धा आता कोणाकडनं खरेदी करावी, कोणाकडनं खरेदी करू नये, काय करावं काय नाही करू नये याच्यासाठी आता वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे सोशल मीडियावर असणारे लोकं हे वेगवेगळ्या अशा पद्धतीचे मेसेजेस फिरवत आहेत. त्याच्यामुळं कुठेतरी तणावाचं वातावरण गेल्या काही दिवसांपासून पाहायला मिळतं आहे. या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजातील जी लोकं आहेत तर ती सध्या विचार काय करतायत, त्यांच्यामध्ये खरंच ते या सगळ्या घटनेकडे कसं पाहतात आणि ते हे जे मेसेजेस पसरवले जात आहेत की कुणाकडून खरेदी करावी, कुणाकडून खरेदी करू नये, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आज आपण आलेलो आहोत पुण्यातल्या कौसर बागेमध्ये. या ठिकाणी काही मुस्लिम समाजातील लोक आहेत तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर कोणाकडनं खरेदी करावी, कोणाकडनं करू नये याबाबत सांगितलं जात आहे. आणि सगळ्यात आधी तर मला सांगा की तुम्ही या दहशतवादी हल्ल्याकडे कसं पाहताय?
ॲक्च्युली पहिल्यांदा मी तुम्हाला सांगू इच्छितो की दहशतवादी हल्ला जो झालेला आहे ते ॲक्च्युली खूप दुर्दैवी आहे आणि हे दहशतवादी हल्ला करणारे जे कोणी असतील त्यांना तातडीनं त्यांच्यावर कारवाई करून, तो पाकिस्तानाचा का असेना, कुठल्याही देशाचा असेल किंवा आपल्या देशाचा असेल, जो कोणी असेल त्याला तातडीने म्हणजे फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे. ह्याच्याशिवाय दुसरं काही हे नाही. सोड. पहिल्यांदा तर दुसरं एक विषय असा आहे की त्यांनी जे धर्म विचारून त्यांनी गोळी मारली असं सगळं ते दिसतंय त्याच्यामध्ये आणि सगळ्यांनी ते सांगितलेलं पण आहे आणि ते सत्य आहे. पण जे धर्म विचारून जे गोळी मारणारे लोक आहेत ते त्यांनी म्हटलं की तुम्ही नेरेटिव्ह असं पसरवलं जातो की ते मुस्लिम आहेत. मला असं वाटतं की जर ते मुस्लिम जर राहिले असते तर धर्म विचारून गोळी मारली नसते, कारण पैगंबरांचे अनुयायी आणि कुराणची स्टडी करणारे लोक हे कधीही मुस्लिम म्हणजे असे कृत्य करणार नाही आहेत. आणि हे असं कृत्य केल्या कारणाने मला असं वाटतं की हे ना अक्षरशः मुस्लिम नाही आहेत. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की या देशामध्ये जे काय ध्रुवीकरणासाठी जे काय काम चालू आहे त्यांनी धर्म विचारून गोळी मारली आणि धर्म विचारून गोळी मारल्यानंतर साहजिकच आहे आमचे जे 26-27 जे आमचे देशबांधव तिथं त्यांचा जीव गमावलेला आहे त्यांच्याबद्दल मी म्हणजे खूप मला दुःख आहे त्याचं. मी त्यांच्या प्रार्थना करतो की अल्लाह ताला त्यांना जे आहे ना त्यांच्या घरच्या लोकांना एकदम हिंमत द्यायला पाहिजे. पण या देशामध्ये त्या कारणाला घेऊन जे हिंदू आणि मुस्लिम द्वेष पसरवण्याचं जे काम करतायत आणि भाईचारा जे आहे आणि सद्भावना बिघडवण्याचं जे काम करतायत ते जाणून बुजून करण्याचा प्रयत्न करतायत. त्याचं बेसिक कारण काय असेल तर त्या ठिकाणी ज्यावेळेस त्यांनी हिंदू म्हणून गोळ्या मारल्या आणि तिकडच्या मुस्लिम लोकांनी अतोनात त्यांची सेवा केली, त्यांना राहण्यासाठी तिथं प्रोव्हिजन केलं, पैसे घेतले नाही, त्यांचा जीव वाचवण्यासाठी एकाने स्वतःचं आपलं जीव गमावला. एवढ्या मोठ्या प्रमाणात केल्यानंतर ही जी घटना आहे ते टुरिस्ट लोकांनी आपल्या प्रत्येक चॅनलवर इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला त्या लोकांनी खूप मदत केली आणि ते सहकार्य केलेलं आहे. ही जी घटना आहे अख्ख्या देशामध्ये जे आहे पसरत चाललेली होती आणि खूप हवेसारखे एकदम पसरत गेली आणि लोकांना असं वाटायला लागलं की ते आपल्या जे काय इथं जे ध्रुवीकरण करणाऱ्या लोकांना असं वाटायला लागलं की कदाचित परत हे जे 12-15 वर्ष जे काम केलेलं आहे ध्रुवीकरणाचं ते कुठं या छोट्याशा घटनामुळं जे आहे ना परत काय एकोपा वाढेल का, त्याच्यामुळं त्यांनी एक परत या सोशल मीडिया थ्रू जे आहे ना काही मुठभर लोक हे काम करण्याचं कृत्य करण्याचं काम चालू केलेलं आहे. पण मला असं म्हणायचं आहे की या देशामधले जेवढेही हे लोक काम करणारे आहेत जे सद्भावना बिघडवण्याचा आणि हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करण्याचा आणि इकॉनॉमीला क्रॅश करण्याचं जे काम करतायत त्यांना मी डायरेक्ट सांगू इच्छितो, ह्यांनी कितीही काही प्रयत्न केलं तर या देशामधलं जे एकोपा आहे, भाईचारा आहे, या देशामधली सद्भावना आहे, सर्व धर्म मिळून जे इथं राहत आहेत ते तोडणं अशक्य आहे, कधीही तोडू शकणार नाही आहेत हे लोक, असं मला वाटतं. आणि मी सगळ्यांना एक विनंती करतो या मीडिया थ्रू किंवा चॅनल थ्रू किंवा मुठभर लोक जे काय द्वेष पसरवत आहेत त्याला घाबरू नका, त्यांना काय त्याच्यासमोर दाणा टाकू नका, त्यांना काहीही करू नका, काही होणार नाही, ह्या देशाचा एकोपा बिघडणार नाही. सगळ्यांनी आपल्याला मिळून मिसळून ही जे ताकद आहे त्याला संपवायचं काम करायचं. त्यामुळं सगळ्या लोकांनी जे आहे ना मिळून मिसळून राहण्याचं काम करावं, असं माझी सगळ्या लोकांना आव्हान आहे.
बरं, या हल्ल्यानंतर आता तुम्ही बघत असाल की अनेक ठिकाणी असे मेसेजेस आलेत की बाबा कोणाकडनं खरेदी करावी कोणाकडनं नाही. परत काही आता मुस्लिम जे मशिदी वगैरे आहेत तर त्याच्यामध्ये नमाज कोणाला पठण करण्यासाठी अलाउड करायचं आणि कोणाचं नाही याबद्दलही सांगितलं जातं आहे. याकडं तुम्ही कसं बघता?
व्यवसाय तुम्ही काय करायचं, तुम्ही धर्म कोणचा स्वीकारायचं, हे संविधानाने दिलेला अधिकार आहे. आणि जे कोणी इसके विरुद्ध में जाके बात करता है कि नहीं, हम इनको यहाँ मस्जिद में नमाज़ नहीं पढ़ने देंगे, हम इनसे व्यवहार नहीं करेंगे. अभी एक मुझे एग्जाम्पल बताइए, अगर किसी का पंक्चर का दुकान है, पंक्चर का दुकान तो मैक्सिमम मुस्लिम ही करता है. अगर इनका गाड़ी किसका पंक्चर हो तो किधर ढूंढते बैठेंगे दूसरे धर्म के आदमी को? तो ये अशक्य चीज़ है जिनको ये मतलब हथियार बना के लोगों में द्वेष पैदा करने का काम कर रहे हैं.
नमाज़ पढ़ने के लिए जैसा आपने बताया कि मस्जिद में नमाज़ पढ़ी जाती है, रास्ते पे नमाज़ पढ़े तो भी प्रॉब्लम है कि अगर किसी को नमाज़ का टाइम है, अगर वो रास्ते में नमाज़ पढ़े तो भी प्रॉब्लम है। तो अगर मस्जिद में एक ठिकानी अगर नमाज़ पढ़ता है आदमी, तो उसको भी अगर आप चैलेंज करते हो कि नहीं पढ़ना है, तो इसका मतलब सीधा सीधा ये है कि किसी विशिष्ट समाज को, खास करके मुस्लिम समाज को, उनके लोगों को आपने टारगेट किया है। आपने मीन्स कुछ चंद मुट्ठी भर लोग हैं, ये सारे हिंदू नहीं हैं और कोई भी धर्म सारा नहीं है, कुछ लोग हैं जो हर धर्म में होते हैं। इन लोगों के बहकावे में आके मैं मुस्लिम समाज का खास करके धन्यवाद करता हूँ इसमें कि इतनी बड़ी बड़ी घटना मुसलमानों के साथ हो रही है, उनकी मस्जिदें तोड़ी जा रही है, उनको नमाज़ पढ़ने के लिए रोका जाए, जैसे कि आप ही बताया अभी कि इनको इनसे कोई व्यवहार मत करो, इनको फ्लैट मत खरीदो, इनको ज़मीन मत खरीदो, लेकिन उसके बावजूद भी मुस्लिम समाज एक शांति से, धैर्य से उसका मुकाबला कर रहा है, इसका रिवेंज, इसका आंसर नहीं कर रहा है, इसका जवाब नहीं दे रहा है। तो ये मुस्लिम समाज की तरफ से ये जो शांति है ये देश के लिए बहुत इम्पोर्टेंट है। अगर इन्होंने भी ऐसा किया तो इस देश का 100% शांतिता भंग होगा और वही काम होगा जो ये जो लोग हैं जो द्वेष पैदा करने का काम कर रहे हैं, उनका उद्देश्य साध्य होगा। तो मुसलमान समाज का मैं धन्यवाद करता हूं कि उन्होंने शांति से इसका जवाब दिया है। तो ऐसे सिचुएशन में आज जो देश की इकोनॉमिक है वो इकोनॉमी इतनी गिरी हुई है और इस तरीके का व्यवहार अगर हम बोलते हैं कि इनसे व्यवहार नहीं करना, उनसे हमने कुछ कारोबार नहीं करना, इससे हमारे देश की अर्थव्यवस्था को नुकसान पहुंचने का काम है। तो ये भी एक तरह का आतंकवाद है, देश की इकोनॉमी गिराने का काम ये वही करेगा जो देश से नफरत करता है। और ऐसा जो भी बोलता है कि इनसे व्यवहार मत करो, इनसे ये मत करो, तो इसका मतलब ये है कि वो देश के खिलाफ काम कर रहे हैं। ऐसे लोगों के खिलाफ हुकूमत ने, पुलिस प्रशासन ने कड़क एक्शन करना चाहिए। आज आप Pune पुलिस का मैं वापस एक बार कमिश्नर साहब का धन्यवाद करता हूं कि कई जगहों पर ऐसी जो हालात हो रही थी, Pune कमिश्नर ने, पुलिस प्रशासन ने इसका बहुत अच्छे से जवाब दिया है और ऐसे कई लोगों पे कार्रवाई हुई है। हर जगह पे इसी तरीके से ईमानदारी से पुलिस अफसरों ने कार्रवाई करते हैं तो ये चीज़ रुक सकती है। मैं फिर एक बार सभी भाइयों से गुजारिश करता हूँ कि देश की अखंडता, देश की सुरक्षता ये हमारे लिए सबसे प्रिय है, सबसे इम्पोर्टेंट है। आतंकवादी जो हमला हुआ है, हम इसका मुस्लिम समाज की तरफ से जाहिर निषेध करते हैं और जो लोग इसमें शहीद हो गए हम उनके साथ में हैं, हम उनके दुख में उनके पूरी तरीके से साथ में हैं।
हमारा बोलना ये है कि अगर कोई पाकिस्तानी भी होता है और ये देश में, हमारे देश में अगर से कोई नुकसान पहुंचाने का काम करता है तो इनके ऊपर अटैक करे, इनके ऊपर हमला करे और उसको नेस्त नाबूद करे. और जो लोग ऐसे कृत्य करते हैं, भले वो किसी भी समाज के लोग, इनको चौराहे पे लाके फांसी दे, ताकि बाकी के जो लोग हैं जो देश की अखंडता, प्यार मोहब्बत को ख़त्म करने का काम करे, उनको एक सबक मिले. ऐसा मैं मुनव्वर कुरैशी, इंडियन मुस्लिम फ्रंट की जानिब से इसका मैं आप सभी से अपील करता हूँ.
आपण जर पाहिलं तर या हल्ल्याच्या वेळी काही अनेक जणांनी सांगितलं आहे की अजान पठण करायला सांगितलं किंवा कलमा वाचायला सांगितला, पठण करायला सांगितला, बोलायला सांगितला. तर नेमकं अजान म्हणजे काय आहे आणि कलमा जो त्यांना सांगितलं बोलायला, तर ते नेमकं काय आहे ते जरा डिटेलमध्ये सांगा.
जो है ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, ये कलमा है. और कलमे का अर्थ ये होता है कि नहीं है कोई प्रार्थना के लायक या इबादत के लायक अल्लाह के सिवा. और मैं ये एक्सेप्ट करता हूँ, मैं ये कबूल करता हूँ कि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हमारे प्रॉफिट हैं. तो ये कलमा का दो पार्ट है. एक पार्ट, पहला पार्ट है कि अल्लाह के सिवा कोई इबादत के लायक नहीं है और दूसरा पार्ट है कि प्रॉफिट उनके पैगंबर और लास्ट प्रॉफिट और मैसेंजर हैं. ये कलमा का अर्थ होता है.
आणि अजान?
अजान में ये कि अजान का जो अगर हम पूरी अजान की बात करें तो अजान के अंदर ये बताया गया है कि अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, ला इलाहा इल्लल्लाह, अल्लाह बहुत बड़ा है, अल्लाह बहुत बड़ा है और अल्लाह के सिवा कोई इबादत के लायक नहीं है. उसमें भी अगर हम शॉर्ट में बात करें कि पूरी अजान का ट्रांसलेशन अगर हम समझना चाहें तो अजान जो है वो नमाज के लिए बुलाती है कि अल्लाह बड़ा है, अल्लाह बड़ा है, अल्लाह नमाज के लिए आपको बुला रहा है और नमाज की तरफ आओ, नमाज में ही भलाई है, नमाज में ही कामयाबी है, नमाज में आपको फ़ायदा मिलने वाला है, नमाज के छोड़ के जो भी आप काम करें उसमें आपका नुकसान होने वाला है और इसमें ही आपके लिए बरकत रखी हुई है.
अच्छा. अच्छा.
और ये चीज़ें नमाज के अंदर जो नमाज का अजान है पूरा, इसका ट्रांसलेशन इस तरह से होता है.
बरं.
तो नमाज के अंदर जो बुलावा है, नमाज की दावत है, वो अजान है और कलमा जो है वो खुदा की इबादत और खुदा की बंदगी है वो.
अच्छा. अच्छा.
इस तरह से उसको कलमा और अजान को दो अलग अलग चीज़ें हैं.
बरं, ठीक आहे. तर आपण पाहिलं की त्यांनी याचा अजानचा अर्थ सांगितला, कलमा म्हणजे काय ते सांगितलं. सामाजिकदृष्ट्या याचे काय नेमके पडसाद उमटतात, तुम्ही काय बघताय, पुण्यामध्ये काय स्थिती आहे सध्या?
हा जो हल्ला झाला, आतंकवाद्यांचा उद्देश असा होता की भारतीयामध्ये जे त्यांनी कलमा सांगून लोकांना ठार केलं, याचा अर्थ असा होतो का लोकांमध्ये द्वेष पसरावा आणि यामधून भारतामध्ये हिंदू मुसलमान दरी वाढवावी, भारतामध्ये दंगे व्हावे आणि भारत देश दुबळा व्हावा, हा त्या अतिरेक्यांचा उद्देश होता. जर त्यांचा उद्देश आपल्याला फेल करायचा असेल, मनसुबे त्यांचे नाकाम करायचे असतील, तर आपण सगळ्यांनी संघटित होऊन या अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये भारतीय म्हणून एकत्र येऊन संघटित प्रयत्नातून आपल्या भारतीयाच्या सेनेला आणि भारतीय सरकारला पूर्णपणे पाठिंबा द्यायला पाहिजे, जेणेकरून या सरकारने आपल्या जे शत्रू आहेत त्यांचा मुंहतोड जवाब दिला पाहिजे आणि परत असे हल्ले भारतावर येऊ नये, कारण की हा भारताच्या अस्मितेचा आणि सार्वभौमतेचा प्रश्न आहे. हा हिंदू मुसलमानाचा प्रश्न नसून हा आम्हा सर्व भारतीयांचा प्रश्न आहे. म्हणून आता आम्हाला असं वाटतं का या प्रत्युत्तरामध्ये उशीर झालेला आहे.
कुठे ना कुठे आता हा जो हल्ला आहे, तर ह्या हल्ल्यामध्ये हिंदू आणि मुसलमान हे जे वाढत चाललेलं आहे, तर याला कारण असं आहे की एक लोकल सपोर्ट तिथून मिळाला अशा पद्धतीनं सांगण्यात येतं. तुम्ही याकडे कसं बघताय?
नाही, लोकल सपोर्ट मिळाला असं नाही आहे ते, की मला वाटलं म्हणून मी काहीतरी करतोय, त्याला वाटलं म्हणून तो काहीतरी करतोय, असा हा प्रकार सुरू आहे. आणि कुठंतरी एक फिडिंग चालू आहे लोकांच्या, म्हणजे एक विशिष्ट ह्याच्यामध्ये गृहामध्ये, की एखाद्या समाजाबद्दल त्याच्या मनामध्ये त्याच्या ह्याच्यामध्ये फिडिंग करत राहायचं की हा समाज असा, हा समाज तसा, त्याचे पूर्वज असे, त्याचे पूर्वज तसे. तर ते जे मनामध्ये जे बिंबवत आलेलं आहे, तर त्याचाच एक प्रकार हा आहे की थोडीफार कुठेतरी घटना घडली तर मग कोणी केली, त्या मुसलमानांनी केली, मग मुसलमान असाच तसाच, मग त्याच्याविरुद्ध मग ही लोकं उठून आपल्या मनापासून करतात. कुठलीही संघटना, कुठलीही स्थानिक लोकं आमची जी आपली हिंदू बांधव आहेत किंवा इतर समाज आहेत, स्थानिक लोकांचा कोणाचा ह्याच्यामध्ये सहभाग नाही आहे.
नाही, पहलगाममध्ये जे झालं आहे विषय, तर त्याच्यामध्ये 7 पैकी 2 जण लोकल आहेत असं सांगण्यात आलंय.
दोन ते दोन्हीकडचे होतं.
हो, बरोबर, अगदी बरोबर आहे. तिथं तुम्ही बघितलं असेल की तिथं जात धर्म जरी त्यांनी विचारून मारलं, परंतु जात धर्म बघून त्यांची जी काही सेवा किंवा त्यांना जे वाचवण्याचा प्रकार आहे तो तसा नाही झाला. तो जो कोणी आला तो त्यांनी त्यांना मदत केली, त्यांना खांद्यावर उचलून वरून खालपर्यंत आणलं, दवाखान्यामध्ये घेऊन गेले. म्हणजे हा एक आपला भारत देश त्यांनी तिथं दाखवला. आणि सगळ्यात मूळ महत्त्वाचा विषय असा आहे की भारतीय आणि भारत देश म्हणजे काय, जो संविधान आहे, ज्या संविधानाप्रमाणे आपण वागू, उठू, बसू, ज्याला ते मानू शकतो आपण संविधान, तोच भारत आणि तोच भारतीय. मग ह्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आले कुठून? हे आपापल्या कधी पण मी म्हणतो पण आपल्या माझ्या मित्रांना, घरच्यांना पण, देव हा देवारात, समाजात नव्हे. आपण समाजात भारतीय आहेत. मग ठीक आहे, घटना ज्यांनी घडली त्याला ठोकायचाच, त्याला सोडायचा नाही, मग तो मुसलमान असो कुणीही असो. पण त्या घटनेनंतर जे आपण रिॲक्शन देतोय की एखाद्या समाजाला टार्गेट करता, अरे त्याला का करता, उलट त्याला घ्या आपल्याबरोबर आणि जाऊया आपण पाकिस्तानच्या त्या बॉर्डरवर आणि त्यांना गोळ्या मारून येऊ आपण. आपण आपल्या स्वतःला तिथं अर्पण करू ना. हे काय आपण बोलायचं की तुम्ही नाही मुसलमानांवर बहिष्कार घाला, मुसलमानांनी आम्ही नाही केले ना, आम्ही तर भारतीय आहे ना, आम्ही तर पाकिस्तानी नाही आहे. तर हा द्वेष तुम्ही निर्माण नका करू, ह्याच्याने आपल्या भारताचंच नुकसान आहे, आपल्या जी गंगा जमुना जी संस्कृती आहे त्याचंच नुकसान आहे. तर ह्या लोकांनी आपलं आत्मपरीक्षण करायला पाहिजे की आपण काय करतोय.
सर, मग शेवटचा दोघांना प्रश्न आहे, भारतानं कशा पद्धतीनं प्रत्युत्तर द्यावं?
भारताने ॲट अ वन टाईम पाकिस्तानला प्रत्युत्तर द्यायलाच पाहिजे आणि हा विषय जर काश्मीर हा मुद्दाच आहे त्यांच्यासाठी तर तो एकदाचा मिटवायला पाहिजे, तो आपल्याकडं घ्यायला पाहिजे. आणि म्हणजे आपल्याकडं तर आहेच आहे, तो जो पाक व्याप्त जो काश्मीर आहे तो पहिल्यांदा फर्स्ट स्टेपमध्ये आपल्याकडे घ्यायला पाहिजे, म्हणजे त्याचे नांगे आपले दाबता येईल. आणि जर तरी पण नाही थांबला तर सरळ सरळ त्याच्यावर एंडपर्यंत त्याचा नायनाट मिटवायला पाहिजे. जगाच्या नकाशावरून पाकिस्तान हे नाव मिटायला पाहिजे, जेणेकरून आमच्या लोकांना इथं जो काही नुकसान होतं आहे की बाबा आम्ही पण त्याच्याबरोबर गहूबरोबर रगडले जातात त्या गावाबरोबर, तर असं होता कामा नये. तर जो गुन्हेगार आहे ज्याला त्याला ती पनिशमेंट व्हायलाच पाहिजे.
तुमचं काय म्हणणं आहे, कशा पद्धतीनं हल्ला करायला पाहिजे, काय करायला पाहिजे?
बघा, हल्ला करणारा धर्म नसतो. हल्ला करणारा माणूस कुठेतरी कुठे कुठे देशाचा सपोर्ट असतो त्याला. जर आपल्याला हे माहीत आहे की हा पाकिस्तानच्या सपोर्टमुळे होत असेल तर आपण का पाकिस्तान विरुद्ध ॲक्शन घेत नाही? का आपण त्यांना जाऊन ते पुढे जसं आपला मागे पण एक सर्जिकल स्ट्राईक आपण केला होता तसं आपण का करत नाही? कारण जोपर्यंत आपण त्यांना उत्तर देत नाही तोपर्यंत त्यांची असंच हिंमत वाढत जाणार आणि ते करत राहणार. एकदम मोठा हल्ला केला पाहिजे आणि ते संपवला पाहिजे असं
पण आता मिलिटरीला सगळे अधिकार दिले, काय आता वाटतं?
मला असं वाटतं की मिलिटरीने आपल्या पूर्ण अधिकाराचा वापर करावा पाहिजे आणि हे मुद्दा प्रत्येक गावात जाऊन पाकिस्तानाचा आणि जसं सर्जिकल स्ट्राईक आपण केला होता तसं जाऊन तिथे हल्ला केला पाहिजे आणि ते जे दहशतवाद करणारे लोक आहेत त्यांना शोधून काढून मारला पाहिजे.
आणि राजकीय टीका टिप्पणी होते त्याकडे कसं बघता तुम्ही?
हे बघा, राजकीय टिप्पणी तर पॉलिटिक्स हा वेगळा सब्जेक्ट आहे. पॉलिटिकल हे चालत राहणार, कुठेतरी इलेक्शनसाठी ते होत असेल, कुठे आपल्या लोकांनी पण केलं असेल, पण जेव्हा आपल्याला दिसतो की पाकिस्तानाचा हात आहे सिद्ध झाल्यानंतर आपण का थांबतोय?
पण पाकिस्तान तर म्हणते भारतानंच घडवलंय.
पण ते सिद्ध झाल्यानंतर आपण ॲक्शन घेतलं पाहिजे. कारण ते माणूस जे आला होता ते कुठून आला होता, त्याची आयडेंटिटी काय, तो माणूस कसा आला, त्याचे हत्यार कुठून आला, हत्यारावरती लेबल असतो, मार्किंग असतो. आपण अगोदर पण त्यांना दिलेलं आहे, पण ते देऊन पण काही उपयोग झालेला नाही आहे. मला असं वाटतं की आपण खूप कूटनीती म्हणून किंवा पॉलिटिकल रिलेशनशिप म्हणून त्याला त्याचा आडमध्ये आपण काहीतरी वॉर्निंग देतो आणि थांबवतो तिथे. पण हे वॉर्निंग खूप दिलेली आहे आपण गेल्या आपण खूप वर्षापासून बघतो आहे, पण असा वेळ आलेली की आता आपण त्यांना एकदम सरळ वार ओपन करायला पाहिजे आणि आपण ते वारमध्येच आपलं संपवलं पाहिजे असं.
तर आपण पाहिलं की मुस्लिम समाजातील लोकांच्या ह्या काही प्रतिक्रिया आहेत, या प्रातिनिधिक स्वरूपातल्या आहेत. त्यांनाही वाटतं की पाकिस्तानला धडा शिकवला गेला पाहिजे, पाकिस्तानवरती हल्ला केला पाहिजे आणि ज्या निरपराध आणि हिंदू किंवा भारतीयांचे बळी घेतलेले आहेत त्याचा बदला कुठेतरी घेतला गेला पाहिजे, असं एकमुखानं मागणी या ठिकाणी होताना दिसते. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.